सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
उशीर का झाला, उशीर का झाला,
उशीर का झाला, उशीर का झाला.
चिक चिक कलीत माझी कोंबडी प चिक चिक कलीत माझी चिमणी पळाली,
चिक चिक करीत माझी कोंबडी पळाली,
चिक चिक कलीत माझी चिमणी पळाली,
चिक चिक करीत माझी चिमणी पळाली.
कोण्या घालत्यात सिल्ली, कोण्या घालत्यात सिल्ली,
कोण्या घरट्यात शिरली, कोण्या घरट्यात शिरली.
ए, सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
उशीर का झाला, उशीर का झाला,
उशीर का झाला, उशीर का झाला.
कॉक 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 कलीत माझा कोंबडा पळाला,
कॉक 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 करीत कोंबडा पळाला,
कॉक कॉक करीत माझा कोंबडा पळाला,
कॉक कॉक करीत माझा कोंबडा पळाला.
कोण्या खुल्यात शिरला, कोण्या खुल्यात शिरला,
कोण्या कुरड्यात शिरला, कोण्या कुरड्यात शिरला.
ए, सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
उशीर का झाला, उशीर का झाला,
उशीर का झाला, उशीर का झाला.
भो भो कलीत माझं कुठलं पळालं,
भो भो करीत माझं कुत्रं पळालं,
भो भो कलीत माझं कुठलं पळालं,
भो भो करीत माझं कुत्रं पळालं.
कोण्या गलीत शिरलं, कोण्या गलीत शिरलं,
कोण्या गलीत शिरलं, कोण्या गलीत शिरलं.
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
उशीर का झाला, उशीर का झाला,
उशीर का झाला, उशीर का झाला.
ए, सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सकाळच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
सांच्या पाली गाल गाल वाला,
उशीर का झाला, उशीर का झाला.
उशीर का झाला, उशीर का झाला.